जगातलं सगळं ज्ञान ज्ञानेश्वरीतलं ज्ञान आहे. जगातलं सगळं ज्ञान किंवा किंबहुना माऊली म्हणतात, म्हणून महाभारत नाही ते नोहेची लोके ती येणे कारणे मणिपी पाही व्यास उचिष्ट जगत्रय. जगातलं सगळं ज्ञान व्यासांचं उष्ट आहे महाभारतातलं. आणि महाभारताचं हृदय म्हणजे श्रीमद भगवद्गीता आणि भगवद्गीतेचा प्राण म्हणजे ज्ञानेश्वरी. तत्वज्ञान शेवटी कुठं आलं? अहो ज्ञानेश्वरीमध्ये आलं ना. तुम्हाला विषय बाजूला गेल्यासारखं वाटण महत्त्वाचा विषय. ज्ञानेश्वरीमध्ये असं शास्त्रच नाही, ज्ञानेश्वरीमध्ये असा प्रश्नच नाही की ज्याला उत्तर नाही. सांगू का? ज्ञानेश्वरीमध्ये रसायनशास्त्र आलं, ज्ञानेश्वरीमध्ये भौतिकशास्त्र आलं, ज्ञानेश्वरीमध्ये अर्थशास्त्र आलं. जगातलं सगळं ज्ञान विज्ञानाचा जन्म हा ज्ञानेश्वरीमधून झालेला आहे. म्हणून हे उष्टय महाराज सगळं तत्वज्ञान ज्ञानेश्वरीचं. विज्ञानवादी लोक डंका वाजवतात हे आमचं आहे, पण मी पुराव्यासहित बोलतो ते आमचंच आहे. हा तुम्हाला सांगू का, ज्या ठिकाणी विज्ञान थांबतं, ज्या ठिकाणी विज्ञानाचे डोळे बंद होतात, तिथून अध्यात्माची सुरुवात होते. बघा, कुंभारदादा एखादा मडकं घडवत असेल, कुंभारदादा तुम्ही प्रक्रिया बघा, ज्या वेळेला कुंभारदादा मडकं घडवतो त्यावेळेला त्या कुंभारदादाचा एक हात मडक्याच्या बाहेरून असतो आणि एक हात आतून असतो. बाहेरचा हात त्या मडक्याला आकार देतो, तर आतला हात त्या मडक्याला आधार देतो. या जगाला आकार देण्याचं काम विज्ञानानं केलं, पण या जगाला आधार देण्याचं काम आमच्या अध्यात्माने केलं. म्हणून आज अध्यात्म श्रेष्ठ आहे. तुम्हाला दोन तीन नमुने सांगतो, लक्ष देऊ नका. विज्ञान सांगता हातातील घड्याळीचा शोध सोळाशे तीस साली गॅलिलिओ गॅलिलीने लावला. गुगलला सर्च करा, घड्याळीचा शोध गॅलिलिओ गॅलिलीने लावला सोळाशे तीस साली. पण मी सांगतो तो शोध आमच्या संत सम्राट ज्ञानेश्वर माऊलीने लावला. ऐका पुरावा. उपजेते नाशे, नाशे ते बोला पुढं, ते घटिका यंत्र जैसे. जन्म मृत्यूचा सिद्धांत पटवून देण्यासाठी माऊलीने उदाहरण देऊन दिलं. हे बाराव्या शतकातला शोध आहे, कालचा परवाचा नाही. विज्ञान सांगतं, लक्ष देऊ नका, विज्ञान सांगतं सूर्य फिरत नसून सूर्य स्थिर आहे आणि सूर्याभोवती काय फिरते? हा शोध थॉमस एडिसन यांनी सतराशे वीस साली लावला. पुराव्यासहित बोलतो, पण हा शोध आमच्या माऊलीने बाराव्या शतकामध्ये लावला. ऐका पुरावा. आगा उदो अस्ताच्याने प्रमाणे जसे न चालता सूर्याचे चालणे, तसे नैष्कर्म्य तो जाणे कर्मेचे असता. नैष्कर्म्य सिद्धांत पटवून देण्यासाठी माऊलीने एवढा मोठा शोध लावला, या आपल्याला माहीत पाहिजे. दुसरा शोध सांगतो, लक्ष देऊ नाही का. दुसरा शोध विज्ञान सांगतं पाण्याचा जर प्रवाह असेल त्या त्या प्रवाहापासून वीज निर्माण केली जाते. विज्ञानाने शोध लावला. हे सुद्धा गुरुजी ज्ञानेश्वरीतलं उष्ट आहे. माऊली म्हणतात उदकाचे नि आवेशे प्रगटे लखलखित तेज जैसे, तेथे विजू माझे असे सलील काय. हे ज्ञानेश्वरीतलं. आता सगळे तरुण मंडळी, शाळेत जाणारे मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा शोध न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली बसला, सफरचंद खाली पडलं, कशाचा शोध लावला? बोला बोला, कशाचा? गुरुत्वाकर्षणाचा. कोणी लावला?
आयझक न्यूटन आयझक न्यूटन यांनी सतराशे सत्तावीस साली गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, पण पुराव्यासहित बोलतो, तो शोध आमच्या माऊलीने लावला. पुरावा ऐका. माऊली म्हणतात का पृथ्वी परिमाणू उचलिले आणि पृथ्वी वेगळे नाही केले आणि मागावते जरी आली पृथ्वीची परी. अर्थ आहे का? माऊली म्हणतात सोसाट्याचा वारा सुटावा, त्या वाऱ्यामध्ये पृथ्वीतल्या अनेक परिमाणू म्हणजे वस्तू आ त्या हवेमुळे आकाशात जातात आणि वारा निघून गेला की पृथ्वीच्या शक्तीमुळे परत खाली येतात, याला म्हणायचं गुरुत्वाकर्षण शक्ती. हे माऊलीचा शोध आहे. विज्ञान सांगतं दूरचा प्रवास करायचा असेल, बसून केलेला प्रवास चांगला होतो का झोपून केलेला प्रवास चांगला होतो? बोला बोला हो, तुम्ही थोडं तरी बोला, एकट्याचा नका जीव घेऊ. <laughs> झोपून केलेला प्रवास चांगला होतो का बसून? झोपून केलेला प्रवास होतो. याला आताच्या भाषेमध्ये स्लीपर कोच म्हणतात. हा शोध जॉर्ज पुलवन यांनी अठराशे वीस साली लावला, पण मी सांगतो तो शोध आमच्या माऊलीने लावला. पुरावा आहे का? माऊली म्हणतात तैसेचे निद्रेचे सुख न मोडे, मार्ग तरी बहु साल सांडे, तसे सोकासन सांगडे सोपे होय. माऊली म्हणतात दूरवरचा जर प्रवास करायचा असेल, सोकासन म्हणजे झोपेचं आसन, झोपून प्रवास केला की आरामदायी होतो. हे बाराव्या शतकातलं. अजून एक पुरावा सांगतो. विज्ञान सांगतं जर धातूला आकार द्यायचा असेल तर धातूला द्रवरूप केलं जातं, साच्यामध्ये ओतलं जातं आणि साचा काढून घेतला की त्याला त्या धा साच्याचा काय प्राप्त होतो? आकार प्राप्त होतो. विज्ञानाने आता काल परवा सांगितलं. हा शोध बाराव्या शतकातला आहे. माऊली म्हणतात तातली या मुशे मेन निघोनी जाये जैसे, मग कोंदली राहे रशे ओतली नी. तुम्ही द्रवरूप पदार्थ करा, साच्यात होता कोंदली म्हणजे जशाला तसा राहतो का, बाहेरचं आवरण काढलं की. असे मी शंभर शोध पाठ केले होते, पण कीर्तन करायलापासून बरेच विसरले. <laughs> माझा मूळ मुद्दा काय आहे, जगातलं सगळ्यात मोठं तत्वज्ञान हे आपलं अध्यात्म आहे.